नमस्कार मंडळी, प्रत्येक नवीन दिवसाची सुरुवात जर सेंद्रिय आणि शुद्ध पद्धतीने केली तर शरीरही शुद्ध, मनही शुद्ध आणि आयुष्यही आरोग्यदायी बनतं. हे फक्त एक सवयीचा भाग नव्हे, तर एक शास्त्र आहे. आयुर्वेदात याला उष्णोदक पान असं म्हटलं जातं. आयुर्वेद आपल्याला एक साधा उपाय सांगतो, सकाळी उठल्यावर एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यावा. हा उपाय अगदी साधा आहे, पण त्याचे परिणाम आश्चर्यकारक आहे. याच्यावर आधारित फार सुंदर संस्कृत श्लोक आहे बघा. प्रातः काले जल पान यो नरः कुरुते सदा दीर्घायुष्य मायाती रोगमुक्त जीवती. याचा अर्थ असा होतो, जो मनुष्य रोज सकाळी कोमट पाणी पितो तो दीर्घायुष्य लाभतो आणि रोगमुक्त राहतो. चला तर मग बघूया रोज सकाळी कोमट पाणी प्यायल्याने मिळणारे सात आश्चर्यकारक लाभ कोणते आहे. पहिला लाभ, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतो. रात्रभर झोपल्यावर आपल्या शरीरात अनेक अपायकारक द्रव्य साचलेली असतात. कोमट पाणी पिल्याने शरीरातली सर्व विषारी द्रव्य लघवीच्या मार्गाने बाहेर पडतात. हे पचनसंस्थेसाठी फार उपयुक्त आहे. आयुर्वेदात याला आम दोष म्हणतात. आम म्हणजे अपचनातून तयार होणारे विषारी पदार्थ. आयुर्वेद सांगतो, आमकृत सर्व रोगांना मूल, अर्थात सर्व रोगांचं मूल हे आमदोष आहे. सगळ्यात सोपा उपाय म्हणजे कोमट पाणी पिऊन या आमदोषाचा नाश करू शकतो. दुसरा लाभ, पचनशक्ती वाढवतो. रोज सकाळी कोमट पाणी घेतल्याने पचनसंस्था सक्रिय होते. आयुर्वेदात जठराग्नी सर्वारोगमूल. आयुर्वेद सांगतो की जठराग्नी योग्य नसेल तर कुठलाही उपाय चालत नाही. पचनाग्नीला हे पाणी प्रज्वलित करतं. यामुळे अन्न पचन योग्य होतं आणि अपचन, गॅसेस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता दूर होते. अग्नि संप्रदीपन किंचित वारी तिक्त हिता भवे, अर्थात उष्ण आणि सौम्य पाणी पचनाग्नी प्रज्वलित करते. तिसरा लाभ, वजन कमी करण्यात मदत होते. आज अनेकजण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात, पण रोज सकाळी कोमट पाणी पिल्याने मेटाबॉलिझम वाढतो. जर तुम्ही त्यात लिंबाचा रस किंवा मध मिसळला तर अतिरिक्त चरबी वितळवण्यास मदत होते. अनेक योगशास्त्रज्ञ आणि आयुर्वेदाचार्य हे रोज उपवासाच्या किंवा वजन नियंत्रणाच्या वेळी कोमट पाण्याचा सल्ला देतात. मधु लिंबंच उष्ण जल स्थौल्य नाशक परमम, म्हणजेच मध, लिंबू आणि कोमट पाणी हे त्रिकूट शरीरातील फॅट कमी करण्यात प्रभावी आहे. चौथा लाभ, त्वचेला नितळ आणि तेजस्वी बनवतं. कोमट पाणी पिल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुरळीत होतं. शरीरातली घाण बाहेर टाकली गेल्यामुळे त्वचा स्वच्छ आणि चमकदार होते. डाग, पुरळ आणि रुक्षपणा कमी होतो. यासोबतच त्वचेला नैसर्गिक तेज प्राप्त होतं, ज्याला आयुर्वेदात कांती म्हणतात.
पाचवा लाभ, श्वसन संस्था स्वच्छ ठेवतो. सर्दी, खोकला, कफ आणि सायनसची समस्या असणाऱ्यांसाठी कोमट पाणी वरदान आहे. हे पाणी कफ विरघळवून श्वसन संस्थेतील मार्ग मोकळे करतं. यामुळे श्वास घेणं सोपं होतं. अशावेळी थोडा अद्रकाचा रस किंवा लिंबू टाकून कोमट पाणी प्यायल्याने फार आराम मिळतो. सहावा लाभ, बद्धकोष्ठतेपासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला सकाळी शौचास जाणं कठीण वाटत असेल तर कोमट पाणी ही रामबाण औषधी आहे. हे पाणी आतड्यांना गती देतं आणि मलप्रवृत्ती सुलभ करते. उदक शुद्ध जीवनाय कल्पते, म्हणजेच शुद्ध उष्ण पाणी आयुष्य वाढवतं. रोज सकाळी कोमट पाणी घेतल्यास दिवसाची सुरुवातच हलकी आणि आनंददायी होते. सातवा लाभ, रक्ताभिसरण सुधारतो. कोमट पाणी नसांमध्ये रक्तप्रवाह सुधारतं, रक्तदाब संतुलित ठेवतं आणि हृदयासाठी हितकारक ठरतं. स्निग्ध हृदयम ज्वरघनच कोष्ठ शुद्धिकर परम, म्हणजेच उष्ण पाणी हृदयासाठी हितकारक असून शरीरातील सूज कमी करतं. कोणताही उपाय असो, तो उपयोगी ठरतो जेव्हा आपण त्यात सातत्य ठेवतो. आयुर्वेद सांगतो, औषध नव्हे, दिनचर्या महत्वाची. म्हणून आजपासूनच ठरवा, मी रोज सकाळी कोमट पाणी पिणार. फक्त लक्षात ठेवा, हे पाणी प्लास्टिकच्या बाटलीत नाही तर तांब्याच्या किंवा स्टीलच्या भांड्यात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं, झोपेतून उठताच काहीही न खाल्लेल्या पोटी हे पाणी प्यावं. असा हा छोटासा पण प्रभावी उपाय तुम्ही रोज केलात तर तुमचं आरोग्य निश्चितच बदलून जाईल. आजपासून सुरुवात करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. मंडळी, अशाच उपयुक्त आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपायांसाठी आपला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.